हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, जे व्लॉगिंगचं चॅनल आहे. हा माझा first vlog आहे. माझ्या या फर्स्ट vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, ही बघा माझी मुलगी नाचते पाठीमागे. तर मी स फर्स्ट मी तुम्हाला माझं इंट्रोडक्शन देते. मी आहे prajkta भिरुड, खानदेशमधून आणि जळगावजवळ जे भुसावळ गाव आहे तिथं एक खेडं गाव आहे पुढे, तिथली मी आहे. तर ब्लॉगिंग स्टार्ट करायचं कारण असं की हे बघा, तुम्ही माझ्या घराच्या भिंती बघू शकता, वरती पत्र आहेत. तर ही परिस्थिती मला बदलायची आहे माझी आणि माझ्या लेकरांना चांगलं शिक्षण द्यायचं आहे. ही माझी तीन वर्षाची मुलगी आहे आणि हा इथं झोपलेला आहे माझा दादा, तो दहा महिन्यांचा आहे. तर ब्लॉगिंग सुरू करण्याचं कारण असंच की आता शिक्षणासाठी खूप पैसा लागतो आणि खेडेगावातून शहरात पाठवायला लेकरांना शिक्षणासाठी त्याहूनही जास्त पैसा लागतो. तर ही सगळी परिस्थिती मला बदलायची आहे. मी बाहेर जाऊ शकत नाही कारण मला आईवडील नाही, मी अनाथ आश्रमात शिकलेली आहे आणि मला इकडे सासूसुद्धा नाही आहे. म्हणजे आमचं लग्न झाल्यानंतर ही तीन महिन्याची असताना माझी सासूबाई वारल्यात एक वर्षामध्ये. तर अशा प्रकारे ही माझी परिस्थिती आहे जी तुमच्यासमोर मी मांडलेली आहे. तर चॅनलवरती नवीन असाल, जो कोणी हे चॅनल बघत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. आणि तुमचा जर मला सपोर्ट असेल तर मी नक्कीच यूट्यूब चॅनल ग्रो करू शकेन. कारण मी यापुढे दोन तीन चॅनल ओपन केलेले होते, परंतु फर्स्ट चॅनलच्या वेळेस हिच्या वेळेस मी प्रेग्नेंट राहिले आणि चॅनलमध्येच बंद पडलं, त्यामुळे ते नंतर ग्रो झालंच नाही. नंतर परत चॅनल ओपन केलं, मग सेकंड टाईम प्रेग्नेंट होते, मग तेही चॅनलसुद्धा मध्येच बंद प करावं लागलं आणि ते चॅनलसुद्धा ग्रो झालं नाही. तर फ्रेंड्स, तुमचा जर सपोर्ट असेल तर मी नक्कीच माझं हे व्लॉगिंगचं चॅनल ग्रो करू शकेन आणि यातून अर्निंग करू शकेन, जेणेकरून माझ्या लेकरांना चांगलं शिक्षण मिळेल आणि त्यांची लाईफ चांगली होऊ शकते, थोडीफार बेटर होऊ शकते. तर जो को म्हणजे आजकाल जो कोणी अर्निंग करतं, जो कोणी पैसा कमवतं, काम करतं, ते फक्त आपल्या लेकरांसाठी आणि फॅमिलीसाठीच. त्यातली मी एक आहे की माझ्या फॅमिलीसाठी मला काहीतरी करायचं आहे. तर फ्रेंड्स, प्लीज चॅनलला सबस्क्रा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या या बहिणीला या मैत्रिणीला नक्की सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची मला खूप खूप गरज आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला एवढीच रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. तर आशा करते की तुम्हाला माझं इंट्रोडक्शन आवडलं असेल, माझा हा first vlog तुम्हाला आवडला असेल. तर ही बघा माझी मुलगी, तुम्ही हिच्याशी बोलू शकता. दीदी हाय कर.
हाय.
कसे आहात म्हणा, कसे आहात विचार. पुढे ये ना, पुढे ये ना. लाजते ती, लाजते तुम्हाला, लाजते तू? हं? हो म्हणते. तर ही अशी माझी एक गोड मुलगी आहे, एक गोड छोटासा गोंडस मुलगा आहे. तर प्लीज सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि हे बघा, हे माझं असं घर आहे ज्याला अजून प्लॅस्टर वगैरे असं काहीच नाही आहे. वरती पत्र आहेत, बांधायचं आहे घर, पण दोन दोन मुलं, त्यांचं शिक्षण वगैरे, त्याच्यामुळे पैसा जवळ राहत नाही. एकाच माणसाच्या कमाईवरती घर चालत नाही, कारण आता आपल्या गाडीचे दोन्ही चाकं सोबत चालावे लागतात, तेव्हाच आपलं संसाराचं गाडं नीट चालू शकतं. जर एकच गाड्याचं गाडीचं एकच चाक चालत राहिलं तर ते घासून घासून शेवटी पंक्चर होऊन जातं. त्याच्यामुळे त्याच्या एका एकावरच लोड न टाकता आपण म्हणजे दोघांनी मिळून आपल्या संसाराला हातभार लावावा, ही माझी इच्छा आहे. तर माझा हा vlog तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी मुलगी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या vlog मध्ये, तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.